पावसाळा सुरू झाला म्हटलं की काहीतरी संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी मस्त चटपटीत असं काहीतरी खावंसं वाटतं, पण झटपट काहीतरी आपण बनवू शकतो त्यासाठी आधी थोडीशी तयारी करून ठेवायची आहे. कोबी मला वाटतंय बऱ्याच जणांना आवडत नाही, पण या पद्धतीने तुम्ही सगळ्यांना कोबी खाऊ घालू शकता, 100% सगळ्यांना आवडेल. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी कोबी मोठा कट करून तो स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आता एकदम पातळ लांब लांब असा कट करून घ्यायचा आहे. इथे मी कट करून घेते. हवं तर तुम्ही किसून घेऊ शकता, मोठ्या किसणीवरती किसून घेऊ शकता, कारण बारीक किसणीवरती किसला तर त्याला खूप जास्त पाणी सुटतं, त्यामुळे शक्यतो मोठ्या किसणीवरती किसून घ्या. किंवा जर तुम्ही अशा पद्धतीने पातळ कट करू शकत असाल तर कट करून घेऊ शकता, किंवा चॉपरमध्ये देखील आपण तो चॉप करून घेऊ शकतो. चमचमीत काहीतरी बनवतीये म्हणजे ते तळलेलंच असेल असं नाही, एकदम कमीत कमी तेलामध्ये हे आपण बनवतोय. जवळपास 2 कप कोबी मी इथे कट करून घेतलेला आहे. हा आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर धुवायचा नाही, अगोदरच मी त्याची पानं मोठी मोठी कट करून धुवून घेतलेलं आहे. एका बाजूला एका मोठ्या कढईमध्ये मी पाणी गरम व्हायला ठेवतेय. बाकीची तयारी होईपर्यंत हे आपल्याला पाणी गरम व्हायला ठेवायचं आहे. पाण्यावरती एक झाकण ठेवूया म्हणजे ते पटकन उकळेल. आता यामध्ये बाकीचे काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये सुरुवातीला मी चवीपुरतं मीठ घालतेय, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, घरगुती गरम मसाला आहे हा. कोथिंबीर घालायची एकदम बारीक कट केलेली. तीळ घालायचे आहेत, पांढरे तीळ 1 चमचा, अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा छोटा चमचा, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. हे सगळे मीठ मसाले आपल्याला या कोबीला लावून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा हे सगळं छान असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे कोबीला थोडंसं पाणी सुटेल, कारण यामध्ये आपण मीठ पण घातलेलं आहे. हे आपल्याला दाबून दाबून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते मीठ मसाल्यांना कोबीला पाणी सुटेल आणि त्या सुटलेल्या पाण्यामध्ये कोबी थोडासा सॉफ्ट होईल. हे मिश्रण थोडंसं ओलसर झालं की त्यामध्ये 1 मोठा चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे. जर तांदळाचं पीठ नसेल घालायचं तर 1 चमचा कॉर्नफ्लॉवर तुम्ही इथे वापरू शकता. बेसन घालायचं आहे. सुरुवातीला मी इथे 4 चमचे बेसन घालते आहे. हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कोबीला जे पाणी सुटलं आहे त्यामध्येच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. वरून पाणी अजिबात घालायचं नाही आहे, पाण्याचा वापर इथे करायचा नाही आहे. जर तुम्हाला हे मिश्रण खूप जास्ती ओलसर वाटलं तर एखादा चमचा बेसन तुम्ही यामध्ये वापरू शकता.
यामध्ये पाणी वापरायचं नाही आहे, त्यामुळे बेसन एकदम न घालता 2 चमचे बेसन सुरुवातीला घालून बघा, लागलं तर मग अजून बेसन तुम्ही यामध्ये घालू शकता. मी इथे कोबी कट केलेला वापरला आहे. जर तुम्ही किसून घेतलेला वापरला असेल तर त्याला याच्यापेक्षा जास्ती पाणी सुटतं, त्यामुळे मीठ मसाले टाकल्यानंतर खूप जास्त त्याला चोळत बसायचं नाही, खूप जास्त दाबून मळायचं नाही, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच त्यामध्ये पिठं घालून घ्यायची. व्यवस्थित असं हे मिश्रण तयार झाले, जास्ती सैलसर नाही आणि जास्ती खूप घट्ट नाही अशा पद्धतीचं. आता इथे मी एक चाळण घेतली आहे, याला आपल्याला तेल पुसून घ्यायचं आहे. तेल लावलेली चाळण मी बाजूला ठेवते आणि बनवलेलं जे मिश्रण आहे याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. एका बाजूला आपलं पाणी देखील गरम होतंय, सुरुवातीला आपण पाणी गरम व्हायला ठेवलं होतं. या पद्धतीने असे थोडेसे लांबट गोळे याचे बनवून घ्यायचे आहेत. आपण आज मस्त अशा कोबीच्या वड्या बनवतोय, त्या वड्या आपण आत्ता वाफवण्यासाठी ठेवणार आहे. त्यासाठी अशा पद्धतीने त्याला थोडासा लांबट जाड असा शेप देऊन घेतेय. जाडीला मी मीडियम ठेवलंय, खूप जास्त पातळ ठेवायचं नाही, नाहीतर ते व्यवस्थित कट होत नाही. एवढ्या साईजमध्ये 4 याच्या लांबट वड्या तयार झालेल्या आहेत. आता इथे पाणी उकळलंय, याच्यावरती आपल्याला ही चाळण ठेवून घ्यायची आहे. याच्यावरती परत झाकण ठेवायचं आणि 15 मिनिटे मीडियम हीटवरती ही वाफवून घ्यायची आपल्याला वडी. 15 मिनिटे झाली आहेत, छान अशी फुगली आहे वडी. यामध्ये आपण सोडा अजिबात वापरलेला नाही आहे. बऱ्याचदा काही जण अशा वड्यांमध्ये चिमटभर तरी सोडा वापरतात, पण अजिबात काही गरज नाही आहे. छान फुगली आहे, व्यवस्थित शिजली आहे. हवं तर तुम्ही सुरीने चेक करून बघू शकता. आता ही आपल्याला बाहेर काढून थोडीशी नॉर्मल करून घ्यायची आणि फ्रीजमध्ये ठेवायची आहे. नॉर्मल झाल्यानंतर एक 10 ते 15 मिनिटासाठी. जर तुम्हाला संध्याकाळी बनवायची असेल किंवा उशिरा बनवायची असेल तेव्हा तुम्ही ती बाहेर काढून घेऊ शकता. मी लगेचच ही 15 मिनिटात बनवतीये, त्यामुळे फ्रीजमधून बाहेर काढून घेतली आहे मी. आता ही आपल्याला वडी कट करून घ्यायची आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय होतं, ही वडी छान अशी कट होते, याचे तुकडे पडत नाहीत. इथे आपण पाहताय व्यवस्थित अशी ही वडी कट होतीये. जे सुरीला मिश्रण चिकटतंय हे आपल्याला पुसून घ्यायचं आहे, म्हणजे पुढची वडी कट करताना ती व्यवस्थित कट होते. एकदा ही वडी वाफवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. 4 ते 5 दिवसात तुम्हाला हवं तेव्हा ही वडी काढून कट करायची आणि मस्त अशी शॅलो फ्राय करायची. म्हणजे तुम्ही जेव्हा इच्छा होईल तेव्हा तुम्ही ही पटकन शॅलो फ्राय करून खाऊ शकता. ही कोबीची वडी फ्राय करण्यासाठी इथे मी फक्त एक मोठा चमचा तेल घालतेय. मी शॅलो फ्राय करतेय, तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर डीप फ्राय पण तुम्ही करू शकता. यामध्ये मी कढीपत्त्याची पानं घातली आहेत. आता कट केलेली वडी घालायची आहे. या सगळ्याच वड्या मी एका वेळेला परतून घेतेय.
कोबीचे बरेचसेच पदार्थ आपण याआधी देखील बघितलेले आहेत. ही वडी पण खूप छान अशी लागते, बनवून बघा. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. दोन्ही बाजूनी मीडियम हीटवरती छान खरपूस मस्त क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहे. एकदम खमंग खुसखुशीत अशा या कोबीच्या वड्या होतात. अजिबात कोणालाही खायला दिलं तर ओळखत नाही की यामध्ये कोबी आहे. मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांनाच आवडेल अशी ही recipe आहे. वरून मी 1 ते 1.5 चमचा तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ. जर सुरुवातीलाच तेलामध्ये घातले असते तर आत्तापर्यंत करपले असते. त्यामुळे हे फ्राय होत आलं, या वड्या छान कुरकुरीत अशा झाल्या की मग शेवटी यामध्ये तीळ घालायचे आहेत. मीडियम हीटवरतीच मी या वड्या परतून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला तेल कमी वाटलं तर साईडने त्याच्या थोडंसं तेल सोडू शकता. तीळ घातल्यामुळे या वड्या दिसायला देखील छान दिसतात आणि खायला पण मस्त अशा लागतात. या मस्त अशा खमंग खुसखुशीत वड्या तयार आहेत. तुम्ही कधी या कोबीच्या वड्या आधी बनवल्यात का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बनवल्या नसतील तर एकदा तरी बनवून बघा. मुलांच्या डब्यामध्ये पण देऊ शकता, पौष्टिक आहेत. किंवा पाहुण्यांसाठी आपल्याला भजी बनवायची असते तेव्हा हा एक बेस्ट ऑप्शन आहे. नेहमीची 30-30 भजी बनवण्यापेक्षा अप्रतिम अशा या कोबीच्या वड्या तुम्ही बनवू शकता. पाहुणे देखील खुश होतील, घरचे खुश होतील. आजच बनवून बघा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि पौष्टिक recipe मध्ये. धन्यवाद.